बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. दे नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अहमदनगरमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांनी आपल्या भाषणात गंभीर आणि भडकाऊ वक्तव्य केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाने केला आहे. रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ झालेल्या सभेत राणे यांनी मस्जिद में घुसकर चुन चुन कर मारेंगे असे विधान केले, ज्यामुळे दोन समाजांमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न केल्याचे काँग्रेसचे म्हणणे आहे.
या वक्तव्यानंतर नितेश राणे यांच्या विधानसभेच्या सदस्यत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Degloor शहराध्यक्ष मोगलाजी शिरशटवार यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन राणे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्या सदस्यत्वाची तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसने हा आरोप केला आहे की राणे यांच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि राज्यभरात दंगली भडकवण्याचा हा प्रयत्न होता.
जर राणे यांच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही झाली नाही तर तीव्र जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोंबडी चोराचा, कोंबडी चोराचा.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही एन सी एन न्यूजच्या प्रेक्षकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आज Degloor शहरातून देत आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक खळबळ उडालेली आहे आणि पाहू शकता राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये तापत तापलेलं असताना या ठिकाणी नितेश राणे वेळोवेळी प्रत्येक जाती जमातीवर टीका करत आहेत, परंतु त्यांनी यावेळेस मोठी टीका अशा पद्धतीने केली आहे, मुस्लिम समाजाला तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यासाठी आपण पाहू शकता काँग्रेस कमिटीच्या तर्फे मोगलाजी यांना शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली आज एस डी एम कार्यालयामध्ये निवेदन देऊन जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण जातीचे या ठिकाणी पाहू शकता नागरिक कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत की त्या ठिकाणी निषेध व्यक्त करत निवेदनाद्वारे त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी सुद्धा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आपण काय सांगणार आहोत की अशा पद्धतीने आता राजकारण होत आहे का, फक्त जाती जातीवरच राजकारण चालणार आहे का? अशा पद्धतीचं एखादी संविधानिक आणि जे पद भोगणारा, जे आमदारकी असणारा माणूस असं वक्तव्य करते, त्याच्यावर आपल्याला काय वाटतं?
जेव्हा माणूस आमदारची शपथ घेत असतो तेव्हा शपथ घेत असतानाच समाज समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही हे जेव्हा शपथ घेतो, त्या संविधानात त्यांनी पायदळी तोडून आज एक एका मुस्लिम समाजावर मस्जिदमध्ये जाऊन गोळ्या झाडणारा झाडतो म्हणतो, त्या त्यांच्या नितेश राणे यांच्या निषेधार्थ या देगलूरवासियांनी Congress पक्षाकडून आम्ही सर्व सर्व समाज स्तरातील, सर्व समाजातील सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, आजी माजी, पूर्व Degloor शहरातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एस डी एम साहेबांकडे यांच्या निषेध निषेधासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्याच्या देगलूरतर्फे आम्ही पूर्ण जाहीर निषेध करतो.
आपण काय म्हणणार आहोत
सर्वप्रथम या प्रसंगी आम्ही जावते मोगलाजी यांना यांच्या नेतृत्वाखाली निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि ह्या निषेधासाठी मोगलाजी यांना आणि आपल्या गावातील सर्व नगरसेवक, अनेक जाती जमातीतील लोक आलेले आहेत. मी त्यांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. मी माझ्या समाजाच्या वतीने की त्यांना समाजावर अन्याय होत आहे हे कळालेलं आहे आणि असे जे लोक आहेत जे जाती जातीमध्ये वैर निर्माण करतात आणि संविधान पदाचा उपभोग घेतात त्यांच्यावर योग्य कारवाई का होत नाही हे समजण्याची वेळ आहे. कारण राणेसाहेब हे आमदारकी आमदार आहेत, त्यांच्या तोंडाने असे शब्द निघायला नको. जर कोणी काढत असतील तरी त्यांनी त्यांना त्यांनी शिक्षा द्यायला पाहिजे, पण ते न होता त्यांनी अशा अशा स्वतःहून अशा प्रकारे महाराष्ट्राचं इलेक्शन समोर डोळ्यापुढे ठेवून त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न घेत आहेत असं मला वाटतं. आणि अशा लोकांवर त्यांचं सदस्य रद्द करा आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी करतो.
आपण आपण काय सांगणार आहोत की ज्या पद्धतीनं अशा वक्तव्य झाल्यानंतर खरं हिंदुत्व तेच दिसून येते का जे असं वक्तव्य करते?
त्यांना मुळात पहिलं हे भाजपचं कुत्रं पोसलेले आहे आणि मी माझ्या मराठा समाजाकडून हे आमच्या जातीची तर अवलाद नाही, त्याला पहिलंच नेपाळीची अवलाद म्हणलेली आहे. हे आज आमच्या मराठा समाजावर बोलते, मुस्लिम धर्मावर बोलते, हे फक्त भाजप सरकारचं पोसलेले कुत्रं आहे आणि भांडणं भांडणं घराघर भांडणं लावायची अवलाद आहे. ह्याचा जाहीर निषेध आम्ही Congress पक्षाकडून व माझ्या समाजाकडून याचा जाहीर निषेध करतो.
आपण आपण काय म्हणाल सुभाष अल्लापूरकर साहेब की ज्या पद्धतीनं असं रामगिरी महाराजांनी वक्तव्य केलं, त्याच्यानंतर आता नितेश राणेंनी केलेलं आहे, त्यासाठी काय?
मी नितेश राणेच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि कायदा शांतता सुव्यवस्था टिकून
नंतर आता नितेश राणेंनी केलेलं आहे, त्यासाठी काय?
मी नितेश राणेच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि कायदा शांतता सुव्यवस्था टिकून ठेवायचं काम जबाबदार आमदार खासदार हे करत असतात, पण याला आमदारकीचं भान नाही. हे देशात कायदा सुव्यवस्था बिघडून विधानसभेच्या समोर असेच भडकाऊ काहीतरी वक्तव्य बोलून समाजामध्ये तेढ निर्माण करून आता देश संविधानाच्या विचाराकडे वळत आहे हे संकेत त्यांना दिसून आले आणि देशामध्ये बंधुभाव निर्माण होत आहे हे त्यांना दिसून आले आणि त्यांची सत्ता येणाऱ्या काळात कुठंच येणार नाही हे दिसून आले. जाणून बुजून मुद्दाम मुस्लिम हिंदू बांधवांमध्ये तेढ निर्माण करून भांडणं लावून हे सत्ता हस्तगत करणारी अवलाद असंच करणारी आहे. म्हणून कुठल्याही पार्टीच्या कार्यकर्त्यांनी यांनी कुठल्याही चुकीचा विचार न करता याला कायद्यानं कडक शासन झालं पाहिजे अशी मागणी आम्ही काँग्रेसकडून करत आहोत. आणि याला का कडक शासन नाही झाल्यास माननीय नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरण्याचं काम या ठिकाणी करू अशी मी आवाहन करतो.
आपण काय सांगणार आहात विशाल पवार की ज्या पद्धतीने असं वक्तव्य होत आहे, एखादी सुशांत माणूस अशा वक्तव्य केल्यानंतर काय होणार आहे?
भारत हा लोकशाही प्रधान देश असून फक्त लोकशाही ही फक्त कागदावरच राहिलेली आहे. जेव्हा संविधानिक पदावर असलेले व्यक्तिमत्व जेव्हा संविधानाच्या विरोधात बोलतात तेव्हा संविधानाचे रक्षक हे कुठे गेले हा प्रश्न आमच्यासमोर निर्माण होतो. तेव्हा हा जो भाजप आहे हा भाजप जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी नितेश राणेच्या माध्यमातून करत आहे. त्याच्या मागे नेमकं रहस्य काय, याला सुरुवात कुठून झाली याची माहिती घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि या भाजप सरकारनं जे जातीवादी तेढ निर्माण केली, या तेढ निर्माण केल्याबद्दल या नितेश राणेचा आणि भाजप सरकारचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
नाही, रितेश राणेंनी एका क्लिपमध्ये असं म्हटलेलं आहे की मी राष्ट्रभक्त मुसलमानसाठी सांगत नाही, जे तनसे सरसे तनसे जुदा होगा अशा मुस्लिम समाजासाठी, जिहादीसाठी सांगत आहे.
जिहादी मुस्लिम हे भारतामध्ये नाही आहेत. नितेश राणेंनाच माहीत नाही आहे की नेमका मुस्लिम समाज जो आहे हा मुस्लिम समाज जो विभागला गेला आहे तो ज्या दोन वर्गामध्ये विभागला आहे त्यापैकी एक वर्ग जो इथं आहे तो आपल्याकडे असणारा जो त्यांचं जर राष्ट्रीयत्व पाहिलं तर भारत आहे. भारतामध्ये असणारा प्रत्येक नागरिक हा भारतीय आहे, मग तो कुठल्याही जातीचा असेल, धर्माचा असेल, पंथाचा असेल. जेव्हा नितेश राणे म्हणतो की मस्जिदमध्ये घुसू घुसून आम्ही मारू, त्या मस्जिद मस्जिदमध्ये घुसण्याच्या ऐवजी जर मस्जिदमध्ये जर त्या नितेश राणेनं जर पाऊल जरी टाकला तर त्याचे पाय तोडून गळ्यात देऊ, हे महाविकास आघाडीची आक्रमक भूमिका असेल.
केसरी सुद्धा या ठिकाणी येत आहेत. आपण काय म्हणणार आहात अशा पद्धतीचं वक्तव्याबद्दल?
सध्या देशात महाराष्ट्रामध्ये नाटाळ्याच्या माती हाणू काठी ही वेळ आता आलेली आहे आणि हे जे चालू चालू आहे ते मर्यादा पुरुषोत्तम अयोध्येचे ट्रस्टचे कोषाध्यक्ष जे की त्यांना मला वाटतं की यांना या अशा फालतूगिरी करण्यामध्ये त्यांना ते बहाल केलेले पद आहे. त्यांनी सुरतेची लूट हे कनेक्शन जे आपल्या ईडीशी जुळतात आणि आज हा नितेश राणे जे कर्म करतोय हे खरोखरच मी मा भारतातील सगळ्या नागरिकांना आणि महाराष्ट्रातील जनतेला सांगतो, नाताळाच्या माती आणू खाती. आणि हे हिंदू हिंदू म्हणतात, हे हिंदू आम्ही तुकाराम महाराजाचं हिंदुत्व मानणार का यांचं हिंदुत्व मानणार? हे हिंदू सांगणारे कोण आहेत? तर ह्यांनी हे मताचं राजकारण करण्यासाठी ह्या हिंदूचं कार्ड पुढे केलेलं आहे. त्यामुळे नागरिक सजग झालं पाहिजे आणि या नाटळाच्या माती हाणू काठी तुकाराम महाराजांचं हा वाक्य उचललं पाहिजे आणि ते प्रत्यक्षात आणण्याची कृती आज सकल महाराष्ट्रामध्ये दिसता लाख दिसता क्षणी ह्यांना झोडपून काढलं पाहिजे असं मी सर्व जनतेला आव्हान करतो.
Degloor शहरामधून काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा आज ह्या मुस्लिम समाजासोबत निषेधामध्ये आहे.
माणुसकीच्या हितात जिथे जिथे अघटित घटना घडेल तिथे तिथे काँग्रेस पार्टी भक्कमरित्या त्यांच्या सोबत नसेल तर एक पाऊल त्यांच्या समोर असेल. मी महा काँग्रेसच्या वतीनं आज तुम्हाला सांगू इच्छितो.
आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये निषेधार्थामध्ये आज या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण महाविकास आघाडी Congress या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झाले आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, त्यांच्या नेतृत्वाखाली एक पूर्ण या ठिकाणी रॅली आली होती आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देऊन जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलेला आणि संतापजनक प्रतिक्रिया संपूर्ण समाजातर्फे या ठिकाणी देण्यात आली. कॅमेरामॅन लुमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V.